नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला मित्रांनो, आज जायचं सोयाबीन काढायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. किती वाजलेत म्हणताय ते?
बाबा राहिले गाणला.
4 वाजून गेले.
काय करायचं ते करू द्या, बापानं केलं ते लेक करू.
पाणी प्यायलास का? उभारलास नसतात का बाई काही करतो पाणी प्यायचं सोडून.
हे बी लहानपणी रानातच पळायचा बघ.
ए काय रे,
कुत्र्यान मांजऱ्यान पळायला आता.
कबुतर होते, पाणी वाहून गेलं, रोड वाहून.
पाऊस नाही आपल्याला,
आपण लय वाचला. पाऊस आपल्याकडे
हा
पाऊस अजिबात.
पाऊसच नाही.
नाही नाही, आपल्याला कमी ह्या वेळेसचा पाऊस.
आंबेजोगाईच नाही, ते कारखान्याचं कुठलं तरी गाव आहे, तिथपस्तोर पाऊस आहे, कुठंच पाऊस नाही.
हो,
हा,
लातूरलाही पाऊस आहे.
लातूरला बी लातूरचाच परिसर आहे का? आता शहराच्या जवळचाच परिसर आहे. आता आमच्या लातूरच्या जवळ सामनगाव म्हणून माझं बाजूला आहे.
हां
मामाला फोन केला, काय नाही म्हणले आमच्याकडे पाऊस की.
हां
हा, हार्वेस्टर चालू आहे म्हणले, हार्वेस्टर सोयाबीन काढायला.
बाबा.
रान नका, त्यांची किती काळीचे रान आहेत, परस परस काळी या तरी रान हार्वेस्टर चालू आहे म्हणला.
हो, हाय हाय.
पाऊस फक्त मला का
काय
तुझ्यासारखी एक बी वात नाही वाहण्यात, तुझ्यासारखी एक बी जमीन करीत नाही.
नाही, सोन्यासारखी एक बी नाही.
ती तसा विषय नाही हो. इथं ही जनावरांना चारायला सुद्धा लोक बांधावर तरी मालकांना किती किती ताप होता मालकांना, तुम्हाला माहित नाही का? हा, जनावर चारायला आता इथं जनावर जरी बसलं तर असं कोणी इतकं ऐकलं ना तरी.
हा चाराच देत नव्हतं.
अहो ह्याला बा इतकं सुद्धा गवत नव्हतं म्हणलं तर.
कापून टाकेल, कापून.
वर येतच नव्हतं. नाही, जनावर सारखे फिरायले.
हा हा,
जनावर सारखेच जण
जनावर.
सारखे जनावर फिरले कुठं येणार आहे?
सारखे जनावर फिरल्यामुळं
अर्धा इतक्याला गावात येत नव्हतं.
हा, नव्हतं.
हे बघ आता जनावर नाही
मालकांना
त्या कोपरे बसून त्या
ते.
गवत माहीत ना की रान आहे
पर खाल्ल्या वाटा
हो,
पटवानांनी.
बसतो जनावर जगत होतं.
होय बाबूराव, मालकांना सारखे मशीन जनावर
बाबूराव यंदा नाही तोटायला, आमच्या आतूचा झटका झाला.
नाही नाही, त्यांनी त्यांचं त्यांच्या तिकडेच आहे, तुम्ही बी नाही.
मी बी नाही, मी बी पाय लंगडतो, मी बी यंदा नाही,
ते गळालेवणी झाले बाबूराव
नाही तर आम्ही फिरवतात.
बाबा ही नाही बाबा, एक गाय आणि एक म्हैस धरून चालूच.
हा, नेणारच त्या कडीला, त्या कडीला.
इतकं बी असं काठी तिकीट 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 तिथून जी याडा हाणणार हल्ल्याकडे.
कडीला
त्या मानेवाडीच्या शिवाराला बैल बघा घेतात, एकदम शिवाला बैल बांधलेली होती, पाठवूनच असं जरा खोल आहे.
हां
सकाळी 6ला बैल बांधायचे, ते संध्याकाळी 6ला सोडून न्यायचे. एक म्हैस आहे अशी टाईट मुरा, 9 लिटरची म्हैस आहे, एकच दूध एकच टाइम दूध काढायचं संध्याकाळी, सकाळी जाणं लागायला म्हणून एकच टाइम.
आणि बैल खराब.
ती ताणे असो कसे असो.
बघा.
आणि 10 एकर एक लगटीनं राहणार त्या इंगळ्याचं.
एक.
तरी बाय अर्धा ली आणि थोडा.
नाही पण आज घोटाळा झाला की गावाकडे जायला जेवायला करायला त्याच्यामुळं, नाहीतर
<laughs> हा मग ते तर होत आहे ना.
नाही हे पात आम्ही अर्ध पुस्तक काढी असते.
शी होत होत होती ना.
तरी कमाल आहे, 7 जणांनी एवढं हाणलं या.
लय हो आराम लय हाणलं ते.
एवढं हाणले साचा नाही.
<laughs> उशीर बी झालता.
गडी असल्यास लय फरक आहे कामाला, गडी बायली.
हा हा चला आपलं तर ठिकाणी आपलं दूध काढला.
दूध काढीत नाही.
देऊ असं म्हणलं म्हणजे मन मन
नाही चांगलं तेच आहे तिच्यापासलं. वरून कापी दे की.
करू दे तुम्ही काय
बसली ना 2 रुपयाला. बस बस मग तिथूनच जायचं ना पावसाच्या कडीने. चल ए बा चल, आता कशाला थांबायचं अजून?
लक्ष्मण.
ए चल, आपलं आपल्याला लांब जायचं, लांब जायचं बाबा आपल्याला. चल दिवस मावळा, आता चाललात कोठेकड ऊसाच्या कडीने. मागून दिवस गेला मावळायला. गप आहे. किती एकर काढलं रे?
एकर
एकराच्या वर.
एकर हा 1.25 एकर.
हा 1.25 एकर आहे म्हणलं किती. तर चला मित्रांनो, आता उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.
आता मायावर जायचे.